शिवसेनेचे माजी खासदार सतीश प्रधान यांच्या पार्थिवावर आज ठाण्यात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होत आहेत. यापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि श्रद्धांजली वाहिली. सतीश प्रधान यांचं ठाणे शहराच्या जडणघडणीत आणि विकासात मोठं योगदान आहे. त्यांनी नेहमीच त्यांच्या पदाचा वापर ठाणे शहराच्या विकासासाठी केला. त्यांच्या निधनामुळे सामाजिक, शैक्षणिक, क्रीडा आणि साहित्य क्षेत्रातला प्रधान हरपला असल्याची भावना शिंदे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केली.
बाळासाहेबांचे कट्टर हिंदुत्ववादी विचाराचे कडवट प्रखर शिवसैनिक म्हणून त्यांची ओळख होती. त्याचबरोबर ठाण्या ठाणे शहराच्या जडणघडणीमध्ये, सर्वांगीण विकासामध्ये त्यांचं मोठं योगदान आणि सहकार्य होतं. त्यांनी नगराध्यक्ष असो, महापौर असो, जी जी पदं मिळाली त्या पदांचा उपयोग या ठाणे शहराच्या विकासासाठी केला. आणि खरं म्हणजे एक सामाजिक, शैक्षणिक, साहित्य आणि क्रीडा विश्वातला प्रधान हरपला आहे अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी देखील सतीश प्रधान यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि त्यांना श्रद्धांजली वाहिली. सतीश प्रधान यांचं काल वार्धक्यानं निधन झालं. मुंबईच्या सतरा वर्षीय